पैठण तालुक्यातील अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस गटाचे नेते दत्ता गोर्डे यांनी मातोश्री येथे जाऊन शिवबंधन बांधल्याने पैठण तालुक्याचे राजकीय गणित आता बदलणार आहे. गोर्डे यांचा शिवसेना प्रवेश पालकमंत्री संदीपान भुमरे यांना आगामी काळामध्ये अडचणीचा ठरणार असल्याचं बोललं जात आहे. याचा आढावा घेतला आहे आमचे पैठणचे प्रतिनिधी गौतम बनकर यांनी. दत्ता गोर्डे हे पूर्वाश्रमीचे शिवसैनिक आहेत. शिवसेना नेते असताना त्यांनी नगरसेवक, उपनगराध्यक्ष, नगराध्यक्ष अशी पदे भूषवली आहे. आजही त्यांची ठाकरे शिवसेनेतील कार्यकर्त्यांमध्ये चांगली पकड आहे. त्यातच शिवसेनेचे विद्यमान तालुका प्रमुख मनोज पेरे यांनी दत्ता गोर्डे यांच्या शिवसेना प्रवेशादरम्यान मातोश्रीवरती हजेरी लावल्याने गोर्डे यांची ताकद वाढल्याची चर्चा सर्वत्र सुरू झाली आहे. दत्ता गोर्डे हे शिवसेनेत असताना भविष्यात दत्ता गोर्डे विधानसभा सभा निवडणुकीमध्ये प्रतिस्पर्धी राहू नये म्हणून मंत्री संदीपान भुमरे यांनी मातोश्रीवरती फिल्डिंग लावून दत्ता गोर्डे यांची शिवसेनेतून हकालपट्टी केल्याने संतप्त झालेल्या गोर्डे यांनी विधानसभा निवडणूक लढवण्याचा चंग बांधला आणि मागील विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढवली. मात्र या निवडणुकीमध्ये त्यांचा फार कमी मताने पराभव झाला. पराभव झाल्यानंतर देखील गोर्डे यांनी तालुक्यातील मतदारांशी जनसंपर्क कायम ठेवला आणि त्यामुळे आज आगामी विधानसभा निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून त्यांचे नाव समोर येत आहे. पैठण विधानसभेचे आमदार तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपान भुमरे यांना आमदारांसाठी फक्त दत्ता गोर्डे हेच फाईट देऊ शकतात असे राजकीय अंदाज व्यक्त केला जात आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाने गोर्डे यांना उमेदवारी दिली तर मंत्री संदीपान भुमरे विरुद्ध दत्ता गोर्डे अशी अटीतटीची आणि रंगतदार लढत होईल असे बोलले जात आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan.
हो, भुमरे साहेबाला कुठल्याही प्रकारचा फरक पडणार नाही, कारण भुमरे साहेबांनी तालुक्यामध्ये विकासाची गंगा नेलेली आहे. माझं गाव कातपूर, कातपूरमध्ये साहेबांनी आतापर्यंत कमीत कमी 9-10 कोटीचे कामं केलेले आहेत आणि त्याच्यामुळं कुठल्याही कातपूरच सोडा, पूर्ण तालुक्यात आणि पैठण शहरातसुद्धा साहेबांनी भरपूर विकासचे काम चालू केलेले आहे. त्यामुळे साहेब हो बाप्पू यांच्या माध्यमातून भरपूर तालुक्यात विकासाची गंगा चालू आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचा फरक पडणार नाही. त्या साहेब ज्यावेळेस पहिल्या टर्नला उभा होते त्याच माध्यिक्याने.
काय नाव?
मी आतिश गायकवाड, अखिल भारतीय मराठा महासंघ.
आता निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत विधानसभेचे. पैठण विधानसभा मतदारसंघामधून दत्ता गोर्डे यांनी नुकतेच मातोश्रीवर शिवबंधन बांधलेले आहे, त्यामुळे राजकारणाचे समीकरण बदलणार आहे. तर या जे त्यांनी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे त्याचा काय परिणाम आगामी विधानसभा निवडणुकीवर होईल?
हे बघा, मागील 2019 मध्ये सुद्धा मी दत्ता गोर्डे यांच्या सोबत होतो आणि 2019 मध्ये आम्हाला वेळेवर तिकीट भेटल्यामुळं एक 10 ते 12 दिवसातच सगळी तयारी करावी लागली, तरीही 70,000 पर्यंत मजल दत्ता गोर्डे यांनी मारली होती आणि त्यावेळेस आम्ही राष्ट्रवादीत होतो आणि पैठणचा मतदार हा कट्टर बाळासाहेबांच्या विचारांचा मतदार आहे.
पैठण तालुक्यातले सर्वसामान्य गोरगरीब जनता आणि ज्येष्ठ मंडळी हे आजही बाळासाहेबांना कायम हृदयात स्थान देऊन आहेत. यावेळेस दत्ताभाऊंनी आत्ता परवा दिवशी मातोश्रीवर जाऊन शिवबंधन बांधलं. सध्या परिस्थिती अशी झाली होती की तालुक्यामध्ये सगळा गुत्तेदारांचं राज्य आलेलं आहे, ठेकेदारांचं राज्य आलेलं आहे, 2 नंबर धंदे करणाऱ्यांचं राज्य आलेलं आहे आणि ह्यांना सगळ्यांना एका मंत्री महोदयाचा अभय वरदहस्त आहे. त्यामुळे काय झालं की लोकांमध्ये एक असुरक्षिततेची भावना निर्माण झाली होती आणि जरी बाळासाहेबांची, उद्धव साहेबांची शिवसेना जरी होती पैठण तालुक्यात, पण लोकांना एक नेतृत्व, ठाम असं नेतृत्व मिळत नव्हतं आणि ते दत्ताभाऊंच्या रूपाने मिळाल्यानंतर निश्चितच या पैठण तालुक्यातली जनता, मी 2 दिवसापासून सोबत आहे त्यांच्या, मी बघतोय की फक्त पैठण तालुक्यातले ज्येष्ठ शिवसैनिकच नाही तर सर्व स्तरातील, मग आमचे मुस्लिम बांधव असतील, दलित बांधव असतील, या सर्वांच्या वतीने दत्ताभाऊंचे सत्कार होत आहेत आणि ते उत्स्फूर्तपणे आमच्या सोबत येत आहेत. त्यासाठी म्हणजे आजच आम्हाला पैठण तालुक्यातलं भविष्यातलं राजकीय चित्र हे आजच कळतंय आणि येणाऱ्या निवडणुकीत किमान 50 ते 60 हजाराच्या फरकानेच दत्ताभाऊ निवडून येतील.
100% निश्चितच दत्ता गोर्डेंनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतून शिवसेनेमध्ये घरवापसी केली. निश्चितच तालुक्यातील जनतेसाठी हे एक आशेचं किरण आहे दत्ता गोर्डे हे. आणि जे मातोश्री माननीय उद्धवसाहेब बाळासाहेब यांच्या कुटुंबियासोबत माननीय पालकमंत्री संदीपान भुमरे साहेबांनी जी गद्दारी केली, त्या गद्दारीला धुळीस मिळवण्यासाठी तालुक्यातून एकमेव नेतृत्व असं आहे की अवघ्या मागच्या विधानसभेच्या काळामध्ये दत्ता गोर्डे यांना केवळ फक्त 13 दिवस मिळाले होते आणि त्यावेळेस माननीय अजितदादा पवार साहेबांनी यांनी त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची उमेदवारी दिली होती आणि त्या उमेदवारीमध्ये दत्ताभाऊंना जे लोकांना कन्व्हिन्स करायला वेळ कमी होता, आता तसं वेळ भरपूर काही आहे.
ह्याचा कुठलाच परिणाम या ठिकाणी जाणवणार नाहीये. त्याचं कारण असं की गेल्या 35 वर्षांपासून जनतेच्या सोबत जी नाळ आहे ती सन्माननीय या संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपान पाटील भुमरे साहेब यांची जोडल्या गेलेली आहे आणि 35 वर्षांपासून या जनतेच्या सेवेमध्ये ते आहेत. सर्वसामान्यांच्या विकासासाठी या ठिकाणी ते कार्य करतात आणि सर्व खरे शिवसैनिक जे आहेत ते सन्माननीय संदीपान पाटील भुमरे साहेबांच्या सोबत आहेत. त्यामुळं या तालुक्याच्या विकासाचा जो प्रश्न आहे तो संदीपान पाटील भुमरे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी सोडवलेला आहे आणि सोडवलेला जात आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये पुन्हा एकदा मोठ्या मताधिक्याने आमचे नेते सन्माननीय संदीपान पाटील भुमरे साहेब हे निवडून येणार आहेत. त्यासोबत या ठिकाणी जो जनसंपर्क आहे तो भुमरे साहेबांचा, त्यासोबत सन्माननीय विलास बापू भुमरे साहेबांचा आणि सर्व शिवसैनिकांचा हा मोठा आहे. आणि ह्याच माध्यमातून आम्ही पुन्हा एकदा या पैठण तालुक्यामध्ये सन्माननीय भुमरे साहेब किंवा ते ज्यांना या ठिकाणी सुचवतील त्या पदाधिकाऱ्याला आम्ही या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने निवडून आणणार आहोत, हे या ठिकाणी मी सांगणार आहे.